AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
बार्शी येथे भाजप पुरस्कृत अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांनी बजावला मतदानाचा हक्क. जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेला आपला देश आहे. मतदान हे पवित्र असते. लोकशाहीतील हा क्षण असतो. मतदान सर्वांनीच करावे. देशात जे निर्णय घेतले जातात याच लोकशाही प्रक्रियेसाठी मतदान करावे. देशहिताला प्राधान्य द्यावे असे आवाहनही राजेंद्र राऊत यांनी केले आहे.
माझी सर्व जनतेला, संपूर्ण देशातील, राज्यातील, या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे की संपूर्ण जगामध्ये सर्वात मोठी लोकशाही असलेला हा देश आहे आणि हे मतदान हे पवित्र दान आहे. अत्यंत महत्त्वाचा हा आपल्या जीवनातला एक क्षण असतो आणि हे मतदान सर्वांनीच करावं, कुणीही कंटाळा करू नये एवढी नम्रतेची विनंती करतो. ऊन जरी असेल तरी देशाचं भवितव्य, देशहिताचे जे निर्णय घेतले जातात ह्या लोकशाहीच्या या प्रक्रियेमधून मतदानातून घेतले जातात. तरी सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि देशहिताला प्राधान्य द्यावं एवढीच नम्र विनंती.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.